अमेरिकेतली multinational investment company Berkshire Hathaway ही बुधवारी अठ्ठावीस ऑगस्टला एक ट्रिलियन डॉलर्स म्हणजे चौऱ्याऐंशी लाख कोटींची बाजार भांडवल असणारी पहिली नॉन टेक कंपनी ठरली आहे. कंपनीचे ॲपलमधील जवळपास अर्धे शेअर्स विकल्याच्या अवघ्या काही आठवड्यानंतर ही माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता या कंपनीकडे दोनशे ऐंशी बिलियन डॉलर्स म्हणजे तेवीस पॉईंट पंचवीस लाख कोटी कॅश रक्कम जमा झाली. ऑरेकल ऑफ ओमाहा म्हणून ओळखले जाणारे वॉरेन बफे यांची गणना जगातील महान गुंतवणूकदारांमध्ये केली जाते. ते बर्कशायर हॅथवे या गुंतवणूक कंपनीचे अध्यक्ष आणि प्रमुख अधिकारी आहेत. गुंतवणूक विश्वात आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेसाठी त्यांना ओळखलं जातं. फोर्ब्सच्या मते आज ते एकशे शेहेचाळीस बिलियन डॉलर्स म्हणजे बारा पॉईंट आठ लाख कोटी संपत्तीचे मालक आहेत. तर हे वॉरेन बफे नक्की कोण आहेत आणि त्यांनी आपलं साम्राज्य कसं निर्माण केलं, बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. साधारणतः एकोणीसशे पन्नासच्या दशकात अमेरिकेतील एक तरुण ॲडमिशनसाठी हार्वर्ड बिझनेस स्कूलमध्ये पोहोचला. सुमारे दहा मिनिटं चाललेल्या मुलाखतीनंतर त्याला सांगण्यात आलं की विसरून जा, तुम्ही हार्वर्डमध्ये अभ्यास करू शकत नाही. या नकारानंतर त्यांनी कोलंबिया बिझनेस स्कूलचे प्रोफेसर डेव्हिड डॉड यांना पत्र लिहिलं. प्रिय प्रोफेसर डॉड, मला वाटलं की तुम्ही मेले आहात, पण तुम्ही कोलंबियामध्ये शिकवत आहात आणि मला पण तुमच्यासोबत अभ्यास करायचा आहे. हे पत्र वाचून प्रोफेसर डॉड इतके खुश झाले की त्यांनी लगेच वॉरन यांना कोलंबियाला बोलावून घेतलं आणि तिथल्या गुंतवणुकीच्या युक्त्या शिकून हा तरुण जगातील महान गुंतवणूक बँकर वॉरेन बफे बनला. एकोणीसशे तीस मध्ये काँग्रेसमॅन हॉवर्ड बफे यांच्या घरी वॉरन यांचा जन्म झाला. फादर हॉवर्ड बफे हे स्टॉक ब्रोकर होते आणि पुढे ते खासदारही झाले. वडिलांमुळे बफे लहानपणापासूनच स्टॉक्समध्ये रस घेऊ लागले. वयाच्या सहाव्या वर्षी त्यांनी च्युइंगम आणि कोका कोलाच्या बाटल्या विकून नफा कमवला. काही काळानंतर बफेंनी वर्तमानपत्र, गोल्फ बॉल, पॉपकॉर्न आणि शेंगदाणे विकले. यासह त्यांनी एकशे वीस डॉलर जमा केले. या पैशातून एकोणीसशे बेचाळीस मध्ये अकरा वर्षाच्या बफेंनी त्यांची बहीण डोरीस सोबत तीन शेअर्स खरेदी केले. हे शेअर्स अमेरिकेतील पेट्रोलियम कंपनी सिटी सर्व्हिसचे होते. तीन महिन्यानंतर या शेअर्सचे भाव घसरले. यानंतर बहीण डोरीसने बफे यांच्यावर शेअर्स विकण्यासाठी दबाव टाकला, परंतु वॉरेन यांनी वाट पाहण्याचा निर्णय घेतला. अखेर चार महिन्यानंतर या शेअर्सनी पाच डॉलरचा नफा कमवला. आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात वॉरेन यांनी व्यवसायात खूप रस घेतला. चौदा वर्षाच्या वयात त्यांनी पहिली गुंतवणूक केली. सॉफ्ट ड्रिंक्स आणि वृत्तपत्र विकून केलेल्या बचतीचा वापर करून त्यांनी चाळीस एकर जमीन खरेदी केली आणि ती जमीन भाड्याने दिली. बफे यांनी नेब्रास्का विद्यापीठातून बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पदवी प्राप्त केली.
त्यानंतर त्यांनी प्रवेशासाठी हॉवर्ड बिझनेस स्कूल गाठले, पण तिथे त्यांना प्रवेश नाकारण्यात आला. पुढे त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदवी घेतली. त्यांच्या वडिलांच्या बफेट फॉक अँड कंपनी यामध्ये त्यांनी एकोणवीसशे एक्कावन्न ते चोपन्न पर्यंत गुंतवणूक विश्लेषक म्हणून काम केलं. एकोणवीसशे पंचावन्न छप्पन पर्यंत ते सेक्युरिटी विश्लेषक म्हणून ग्रॅहम न्यूअन कॉर्पोरेशन या कंपनीत काम करत होते. एकोणवीसशे बासष्ट सालापर्यंत ते लखपती झाले. तेव्हा ते केवळ अवघ्या तीस वर्षांचे होते. त्या काळात लाखात खेळणं म्हणजे सोपं काम नव्हतं बरं. वॉरेन बफे एकोणवीसशे एकोणसाठमध्ये चार्ली मुंगेर यांना भेटले. दोघांच्या तारा जुळल्या आणि वर्षानुवर्ष एकत्र राहून त्यांनी व्यवसाय उभा केला. एकोणवीसशे पासष्ट साली दोघांनी मिळून न्यू इंग्लंडमधील तोट्यात जाण्याच्या मार्गावर असलेल्या बर्कशायर हॅथवे या टेक्स्टाईल कंपनीचे अधिकार मिळवले. कंपनीच्या पहिल्या कमाईचा वापर त्यांनी इन्व्हेस्टमेंटसाठी केला आणि नंतर कापड व्यवसाय पूर्णपणे बंद करून एक इन्व्हेस्टमेंट कंपनी म्हणून या कंपनीला पुढे नेलं. आज बफे हे गुंतवणूक बाजारातील सर्वोत्तम गुंतवणूकदार म्हणून ओळखले जातात. त्यांच्या सक्सेसचं सिक्रेट आहे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग. कोलंबियामध्ये असताना बेंजामिन ग्रॅहम यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. बेंजामिन ग्रॅहम यांना व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचे जनक मानले जाते. बफे या तत्वाचे सर्वात प्रखर पुरस्कर्ते होते. त्यांनी स्टॉक मार्केटद्वारे कमी लेखले जाणारे स्टॉक्स खरेदी केले आणि नफा मिळवला. हे स्टॉक मार्केटमधील अस्थिर आकलनावर आधारित असतात. व्हॅल्यू इन्व्हेस्टर्स सवलतीच्या दरात स्टॉक खरेदी करून नफा मिळवतात आणि ते सामान्यतः उच्च गुणवत्तेच्या कंपन्यांचे दीर्घकालीन इन्व्हेस्टर्स असतात. आता बर्कशायर हॅथवे कंपनीने यशाचं शिखर कसं गाठलं ते बघूया. सिब्री स्टॅटन हे बर्कशायर हॅथवे कंपनीचे पूर्वीचे मालक होते. कापड व्यवसाय तोट्यात जात असताना या व्यवसायाला पुन्हा रुळावर आणण्यासाठी बफे आणि सिब्री स्टॅटन यांच्यात व्यवहार झाला. मात्र हा व्यवहार अयशस्वी ठरला. या उद्योगातील वाढीच्या मर्यादित संधीमुळे वस्त्रोद्योग पुन्हा रुळावर आणण्यासाठी प्रयत्न करणं व्यर्थ आहे हे बफे यांना त्वरित समजलं. त्यांनी आपल्या गुंतवणुकीत विविधता आणण्याचा प्रयत्न केला. मूल्य गुंतवणुकीच्या तत्वावर विसंबून त्यांनी अशा कंपन्यांचा शोध घेतला ज्यांना या क्षेत्रात आपण कुठेतरी मागे पडत आहोत असे वाटत होते. अशा प्रकारे बर्कशायर यांनी Geico, Fruit of the Loom, Coca Cola, Duracell, World Book Encyclopedia यांसारख्या विविध प्रकारच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली. बफेंनी त्यांच्या इन्व्हेस्टमेंटवर दीर्घकाळ टिकून राहण्याच्या उद्देशाने अनेक वर्षांपासून या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बर्कशायर हॅथवेचे उपाध्यक्ष म्हणून सामील झालेले चार्ली मुंगेर यांनी गुंतवणुकीसाठी त्यांच्या सामाजिक तत्वज्ञानाचं वर्णन केलं. गुंतवणुकीसाठी आम्ही तीन गोष्टी लक्षात घेतो, त्या म्हणजे yes, no and very difficult to understand. याचा अर्थ टेक कंपन्यांमधील गुंतवणूक टाळणे असा होतो. नव्वदच्या दशकाच्या उत्तरार्धात शेअर मार्केट क्रॅश झाल्याने अनेक कंपन्या बंद पडल्या, मात्र बर्कशायर कंपनी स्थिर उभी होती. मुंगेर यांनी सांगितलेल्या गुंतवणूक तत्वज्ञानाचा कंपनीला फायदा झाला होता. बफेट यांनी अनेकदा मुंगेर यांना सिगार बट म्हणजेच बंद होण्याच्या मार्गावर असणाऱ्या कंपनीमध्ये गुंतवणुकीपासून दूर नेण्याचे श्रेय दिले आहे.
चार्ली नसता तर आज जो वॉरेन आहे तो वॉरेन दिसला नसता, असं ते स्वतः म्हणतात. त्याने मला दिलेली ब्ल्यू प्रिंट अगदी सोपी होती. अद्भुत किमतीत वाजवी व्यवसाय खरेदी करण्याबद्दल तुम्हाला काय वाटत असेल ते विसरून जा आणि त्याऐवजी वाजवी किमतीत चांगले व्यवसाय खरेदी करा, असे बफे यांनी दोन हजार पंधरामध्ये स्टॉक होल्डर्सना सांगितलं होतं. तसंच money मॅग्नेट समजले जाणारे वॉरेन बफे तरुणांना प्रोत्साहन करताना एका मुलाखतीत म्हणतात की चांगल्याला आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न केला तर पैसा आपोआप तुमच्याजवळ येतो. तर बफे यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.